नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सक्सेस is career अकॅडमीमध्ये, अर्थात आपल्या सेकामध्ये. तर चला, वेळ न दवडता आज आपला टॉपिक आपण बघून घ्यायचा आहे. तर आज आपला टॉपिक आहे पझल टेस्ट. पझल टेस्ट यालाच आपण अल्फान्यूमेरिक सिरीज म्हणतो किंवा आपण याला मराठीमध्ये कुटप्रश्न या नावाने आपण याला ओळखतो. पोलीस भरतीच्या अनुषंगानं या टॉपिकचा जर विचार केला तर दरवेळी प्रत्येक एक्झाममध्ये क्वेश्चन येईलच याची आपण शाश्वती देऊ शकत नाही विद्यार्थी मित्रांनो. ह्या टॉपिकचे क्वेश्चन तुम्हाला TCS IBPS पॅटर्नच्या ज्या काही एक्झाम आहेत, म्हणजे ज्या सरळ सेवा भरतीच्या ज्या एक्झाम आहेत तुमच्या, त्या एक्झाममध्ये या टॉपिकवर वारंवार क्वेश्चन येताना तुम्हाला दिसतील विद्यार्थी मित्रांनो. आता रिझनिंगमध्ये जर विचार केला तर 25 क्वेश्चनमधून ह्या ठराविक टॉपिकवर तुम्हाला तिथं 2 ते 3 क्वेश्चन आरामशीर दिसतीलच. त्यामुळे हा टॉपिक बघणे खूप गरजेचं आहे आणि एखाद्या वेळेस जर पोलीस भरतीमध्ये क्वेश्चन आला तर आपल्याला तो सुटायला पाहिजे, त्या अनुषंगानं पण आपल्याला हा टॉपिक बघणं खूप गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. चला, वेळ न दवडता आपण टॉपिकला हात घालूयात. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, SRPF नागपूरसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर एकदा तुम्ही क्वेश्चन बघून घ्यायचा आहे. यामध्ये काय दिलं आहे, ही जी मालिका आहे ही मालिका कोणत्या पद्धतीची आहे, मिश्र पद्धतीची मालिका आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये काय आहे, अक्षर आहेत, अंक आहेत आणि चिन्ह पण आहेत. ठीक आहे, ह्या मिश्र मालिकेवर प्रश्नाची उत्तरे आपल्याला सोडवायची आहेत. ठीक आहे, तर बघा पहिला क्वेश्चन जो आहे त्या पहिल्या क्वेश्चनमध्ये एकच क्वेश्चन आहे मालिकेवरचा आपल्याला इथं. तर या क्वेश्चन बघून घेऊ आपण. काय म्हटलं आहे, किती अक्षरे आहेत ज्यांच्यानंतर लगेच चिन्ह आले आहे. म्हणजे असे किती अक्षर आहेत ज्यांच्यानंतर लगेच चिन्ह आलं आहे. तर आपण बघून घ्यायचं काय म्हटलं आहे, अक्षर असे किती आहेत की ज्यांच्यानंतर लगेच चिन्ह आहे. ठीक आहे, म्हणजे या पद्धतीचा जो तर्क आहे हा तर्क आपल्याला व्हेरीफाय करावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आपण चला बघून घेऊ. अजून पुन्हा काही दिलं आहे का यामध्ये? नाही, फक्त इतकंच आहे, अगोदर अक्षर यायला पाहिजे आणि त्यानंतर चिन्ह यायला पाहिजे. चला आपण बघून घ्यायचं आहे. चला बघा, आहे हा डी अक्षर आहे, त्यानंतर ठीक आहे यामध्ये 2 आला, म्हणजे हा नंबर असल्यामुळे आपल्याला येणार नाही इथं, नंतर हे पण येणार नाही. इथं आणि दिसतं का विद्यार्थी मित्रांनो, इथं 4 आहे, 4 नंतर चिन्ह आहे, नंबर असल्यामुळे हे पण येणार नाही. ठीक आहे, यापुढे काय दिसतं, बी आहे, बी नंतर नंबर आहे, ते पण येणार नाही विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, मग 5 नंतर झेड आहे, ते पण येणार नाही विद्यार्थ्यांनो. हा इथं काय आहे, एक्स हा अक्षर आहे आणि अक्षरानंतर चिन्ह आलं आहे, ट्रायंगलचं चिन्ह आलं, त्यामुळे हा एक आपल्याला इथं व्हेरीफाय होताना दिसतो विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर कोणत्याही पद्धतीचा इथं चिन्ह किंवा अक्षर कोणत्या पद्धतीचे जो आपला तर्क आहे तो आलेला दिसत नाही. म्हणजे किती आले आहेत विद्यार्थी मित्रांनो, किती वेळा आपल्याला ते येताना दिसत आहेत? हा 1 आणि हा 2, म्हणजे फक्त 2 वेळेस जो आपला अक्षरानंतर चिन्ह आहे तसे 2 वेळेस ती आपल्याला येताना दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे पर्याय क्रमांक आपलं उत्तर काय येणार? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो इथं. ठीक आहे, कळलं? खूप सोपं आहे. आणि अशा ठराविक जो प्रश्न आहे तो प्रश्न 2 ते 4 प्रश्नासाठी आपल्या जी काही मालिका आहे ती उपयोगी पडणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर चला आपण मालिका बघून घ्यायची आहे आणि क्वेश्चन काय विचारलं ते बघायचं आहे. ठीक आहे, ही ठराविक मालिका आपल्याला दिलेली आहे. ठीक आहे, ही जी ठराविक मालिका ही आपल्याला दिलेली आहे, त्यावरून आपल्याला 2 ते 2, 3, 4 हे जे काही क्वेश्चन आहेत ते आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, तर काय म्हटलं आहे, वरील व्यवस्थेतील स्थानांच्या आधारावर असे किती अक्षरे आहेत की ज्यांच्या अगोदर चिन्ह आणि नंतर लगेच अंक आहे. म्हणजे आपल्याला अशी अक्षर विचारले आहेत, ठीक आहे, की ज्यांच्या अगोदर चिन्ह येणार आहे आणि लगेच काय येणार आहे, अंक येणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला असे अक्षर विचारले आहेत ज्यांच्या अगोदर चिन्ह आणि ज्यांच्यानंतर अंक, अशा पद्धतीची आपल्याला हा तर्क व्हेरीफाय करावा लागणार आहे ह्या मालिकेतून. तर आपण बघून घ्यायचं. चला, चिन्ह आहे, चिन्ह आहे, चिन्ह आहे. ठीक आहे, चिन्ह मग अक्षर अंक. ठीक आहे, म्हणजे हे बघा आली पहिला आला आपलं. अजून बघायचं, चिन्ह आहे, अक्षर, त्यानंतर अंक येत नाही. ठीक आहे, इथं तर अक्षर अक्षर आहेत, इथं काय आहे, अंक आहे, त्यानंतर चिन्ह आहे, चिन्ह आहे, इथं बघा चिन्ह आहे, अजून अक्षर आला, अंक आला असतं तर हे व्हेरीफाय झालं असतं. इथं बघा अजून इथं आहे का, नाही. चला समोर समोर समोर, इथं बघा अगोदर काय आहे, नाही चिन्ह आपल्याला अक्षर आहे, इथं चिन्ह आलं त्यामुळे हे पण व्हेरीफाय होत नाही. म्हणजे किती आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन आपल्याला आपण बघितल्यानुसार आपल्याला फक्त एकच फक्त व्हेरीफाय होताना दिसतो इथं या तर्कानुसार. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 2 इथं बरोबर त्यांना दिसेल विद्यार्थी मित्रांनो, कारण की एकच आला आहे त्यामुळे आपण पर्याय क्रमांक 2 मध्ये एक असल्यामुळे आपल्याला पर्याय क्रमांक 2 इथं बरोबर त्यांना दिसेल विद्यार्थी मित्रांनो. कळलं? इतकं सोपी होतं. त्यानंतर क्वेश्चन नंबर ते तिसरं बघून घेऊ. ठीक आहे, चला काय म्हटलं आहे, वरील व्यवस्थेतील स्थानाधारावर अशी व्यंजने आहेत की जी एका व्यंजनानंतर लगेच येतात व त्यानंतर चिन्ह येत नाही. म्हणजे बघा आपल्याला काय फाइंड करायचे आहेत, व्यंजने. ठीक आहे, ते व्यंजने कशा पद्धतीने आले आहेत, व्यंजनानंतर येतात, म्हणजे त्यांच्या अगोदर पण एक व्यंजन राहील. ठीक आहे, पण त्यानंतर चिन्ह येत नाही. ठीक आहे, म्हणजे यानंतर चिन्ह चिन्ह जे आहे ते आलं नाही पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीचा आपल्याला इथं तर्क आहे विद्यार्थ्यांनो. चला तर आपण बघून घ्यायचं आहे व्यंजन व्यंजन त्यानंतर चिन्ह यायला नको. ठीक आहे, तर बघा व्यंजन, ठीक आहे, व्यंजन व्यंजन आणि त्यानंतर दुसरं हे घेतो, व्यंजन आहे व्यंजन आहे आणि त्यानंतर चिन्ह आहे का विद्यार्थ्यांनो, इथं काय आहे नंबर असल्यामुळे आपला पहिला इथं येताना दिसतो आपल्याला. ठीक आहे, पहिलं झालं. दुसरं बघा, ठीक आहे, इथं बघा व्यंजन व्यंजन आणि त्यानंतर पुन्हा इथं नंबर त्यांना दिसतो, म्हणजे चिन्ह नसल्यामुळे तो पण आपला इथं व्हेरीफाय होईल. ठीक आहे, त्यानंतर बघायचं आहे इथं बघा यू आहे ई आहे. आपल्याला काय म्हटलं, हे जरी अक्षर असले पण हे काय आहेत, स्वर आहेत, कॉन्सोनंट आहेत, त्यामुळे येतील का विद्यार्थ्यांना, हे येणार नाहीत. आपल्याला काय पाहिजे होतं, व्यंजन पाहिजे होते, त्यामुळे हे दोन पण येणार नाहीत, म्हणजे हा आपला तर्क येताना दिसत नाही. इथे समोर जायचं अजून. ठीक आहे, इथं बघा जी सी आणि 9 हे पण येताना दिसतो. इथं टी वाय आहे पण इथं विद्यार्थ्यांना चिन्ह असल्यामुळे हे होणार नाही. म्हणजे किती आपल्या तर्कानुसार किती येतं आपल्याला, किती 3 वेळा आपल्याला येताना दिसतं आणि म्हणजेच पर्याय क्रमांक काय येणार विद्यार्थ्यांनो, 3, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 मध्ये असल्यामुळे आपल्याला पर्याय क्रमांक 4 इथं बरोबर येताना दिसेल विद्यार्थ्यांनो. कळलं, खूप इझी आहे. चला समोर जाऊयात. चला बघा क्वेश्चन क्रमांक 4 एकदा बघून घ्या. चला इथं काय म्हटलं आहे, वरील व्यवस्थेनुसार प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल आपल्याला शोधायचं आहे. म्हणजे ठराविक एका क्रमाने आलेल्या दिसतात, ह्या जो काही क्रम आहे त्याच क्रमाने आपल्याला पुढील जे काही अक्षर आहेत किंवा संख्या आहेत किंवा चिन्ह आहेत ते आपल्याला शोधावं लागतील विद्यार्थ्यांना. तर चला आपण बघून घ्यायचं, थोडं खाली घेतो. तर बघा इतर काय आहे बीटा 2S, म्हणजे इथं काय आलं बीटा, त्यानंतर 2 आलं, त्यानंतर काय आलं एस आलं. म्हणजे बघा पहिल्यांदा कसं आहे, 2 घरानंतर आपल्याला घ्यायचं होतं, मग 3 घरानंतर घ्यायचं होतं. ठीक आहे, मग त्यानंतर बघा एस नंतर आला आहे 5, म्हणजे एक घराची गॅप झाली आहे. इथं दोन घरानंतर सोडून 5 घेतला आहे, 5 नंतर काय घेतलं आहे अल्फा, सॉरी डॉलरचं चिन्ह घेतलं आहे आणि त्यानंतर काय घेतलं आहे व्ही आहे. म्हणजे त्याच पद्धतीचे आहे. मग काय येईल इथं ॲट the रेटचं साईन येईल, मग त्यानंतर व्ही यू येईल आणि त्यानंतर काय येणार आहे ते साईन येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने जावं लागेल. मग आपल्याला समोरचं कोणत्या पद्धतीचं येईल, मग आपण काय केलं होतं प्रत्येक वेळेस जेव्हा दुसरं जो काही मालिका आपण घेत आहोत त्यावेळेस काय केलं होतं, 2 घरांची आपल्याला तिथं गॅप पडली होती, एका येईल विद्यार्थ्यांनो. मग त्यानंतर अजून 2 घरांची गॅप होती, मग काय येणार आहे 9 येईल आणि मग 3 घरांची गॅप होती, म्हणजे काय येईल विद्यार्थ्यांनो 9 नंतर म्हणजे टी येणार आहे, सॉरी इथं काय येईल टी येईल. म्हणजे काय आलं आपलं G9T. कोणत्या पर्यायात आहे विद्यार्थ्यांनो, पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला ते उत्तर इथं सापडेल विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने जायचं आहे विद्यार्थ्यांनो. खूप इझी क्वेश्चन असतात आणि हातचे मार्क असतात, हातचे मार्क आपल्याला सोडायचे नाही आहेत आणि अशा पद्धतीनं सॉल्व्ह करायचे आहेत क्वेश्चन. ठीक आहे, समजलं असेलच तुम्हाला.
चला, क्वेश्चन नंबर 5 बघून घ्या. राज्यसेवा पूर्वला आला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर काय विचारलं आहे? शृंखलेतील पुढील पद काय येईल आपल्याला शोधायचं आहे. ठीक आहे, म्हणजे एक ठराविक शृंखला दिली आहे विद्यार्थ्यांनो, आपल्याला समोरचं पद काय येईल शोधायचं आहे. तर आपल्याला एक कोणता तरी काहीतरी तर्क असेल तर तर्कानुसारच आपल्याला जावं लागेल. तर बघा इथं काय आहे, 2 2 3 2 2 3 4, ठीक आहे, 2 3 4 5. म्हणजे बघा तुम्हाला काही ठराविक गोष्ट समजली का विद्यार्थ्यांनो? इथं काय दिसतं बघा, अगोदर 2 आलं, मग अजून एक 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 वाढला, 2 3 झालं, मग अजून एक वाढला, मग अजून एक वाढला, असं एक एक अक्षर वाढताना अक्षरमालिका समोर समोर चालली आहे विद्यार्थ्यांनो. बघा 2 3 4 5 6, 2 3 4 5 6 7, 2 3 4 5 6 7, आणि मग काय येणार विद्यार्थ्यांनो, इथं 7 झालं म्हणजे एक समोरचा अंक येईल इथं, म्हणजे इथं 8 येणार. म्हणजे येणार आहे आपल्या त्या जागी कोणता येणार आहे, पुढील पद काय येणार आहे विद्यार्थ्यांनो, म्हणजे 8, म्हणजे पर्याय क्रमांक 4 इथं बरोबर त्यांना दिसेल विद्यार्थ्यांनो. इतकं इझी होतं. अशा पद्धतीने आपल्याला जायचं राज्यसेवा पूर्वला आला क्वेश्चन आहे तो. तर अशा पद्धतीने आपण कूट प्रश्नाचे जे काही क्वेश्चन्स होते ते बघितल्यात विद्यार्थ्यांनो. खूप इझी क्वेश्चन असतात आणि प्रामुख्याने जर आपण विचार केला तर TCS IBPS पॅटर्नमध्ये या पद्धतीचे क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये दिसतात. पोलीस भरतीमध्ये एखाद्या वेळेस क्वेश्चन येऊ शकतो, त्यामुळे पण आपण हा टॉपिक बघितला होता. आणि ठीक आहे विद्यार्थ्यांनो, आपण पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. आणि